साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. 33 वर्षांनंतर त्याच शाळेचं प्रांगण, एकमेकाला बघताना आणि त्यांची विचारपूस करताना डोळ्यामधनं आलेले आनंद अश्रू, एकमेकांच्या कुटुंबाबद्दल जिव्हाळ्यानं विचारपूस, त्यासोबतच शाळेमध्ये असतानाच्या आठवणींना उजाळा, अशा भारावलेल्या वातावरणामध्ये देवळाली प्रवरा येथील श्री छत्रपती शिवाजी माध्यमिक आणि उच्च माध्यमिकच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा पार पडला. सन 1991 आणि 92 साली देवळाली प्रवरा येथील छत्रपती शिवाजी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये इयत्ता 10वीमध्ये शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांचा 100 मुले आणि मुली सोशल मीडियाच्या माध्यमामधून एकत्र आली. मुलामुलींच्या चर्चेमधनं सर्वांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला आणि नियोजनानुसार सर्व मुलं मुली छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालयामध्ये एकत्र जमा झाले. यावेळी भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. प्रारंभी गणेश विघे यांनी प्रास्ताविक केलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त शिक्षक गोकुळदास साळुंके सर हे होते. यावेळी शिक्षक Shivaji Harishchandre sir, Arun Kulkarni sir, Shri Dhage sir, Shri Kulat sir, Shri Gagare sir, Shri Lokhande sir, Shri Shelke sir, Shrimati Utmale madam, विद्यालयाचे प्राचार्य श्री कडूस सर आदी हजर होते. सूत्रसंचालन राजेंद्र जाधव यांनी केलंय, तर आभार दुर्गा दराडे मॅडम यांनी मानले आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बाळासाहेब होले, डॉक्टर भागवतवीर, राजेंद्र कदम, रंगनाथ मुसमाडे, किरण चव्हाण, किशोर तोडमल तसेच रवींद्र दरंदले, अंजली गंगवाल, विद्या दिमोटे, कल्याणी कदम, मदिना शेख, नैना चौधरी निकम यांच्यासह अनेक सहकारी मित्रांनी विशेष प्रयत्न केलेत. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, राहुरी फॅक्टरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.